तुम्ही पाहताय शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. हमीभाव कायद्यावरून राज्यसभेत विरोधकांचा हल्लाबोल, कृषी मंत्री चव्हाण यांची झाली कोंडी. मका आयात करण्यास स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा विरोध, देशातील मका उत्पादक संकटात सापडण्याची भीती. सरसकट आले खरेदीसाठी स्वाभिमानीचे आंदोलन, आले उत्पादकांची लूट थांबवावी या मागणीसाठी पुणे बाजार समितीवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने धडक मारण्यात आली. फळपीक विम्यासाठी किमान क्षेत्राची अट रद्द करा. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत फळपिकांना विमा संरक्षण देण्यासाठी एका महसूल मंडळात संबंधित फळपिकाचे किमान वीस हेक्टर क्षेत्र असण्याची अट आहे. ही अट रद्द करावी किंवा ती शिथिल करून किमान दहा हेक्टर क्षेत्राची अट लागू करावी. चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांना पाच वर्षे मोफत वीज, जी आर निघाला, तीन वर्षांनंतर आढावा. राज्यात साकारणार कांदा महाबँक, मुख्यमंत्र्यांचे निर्देश. अणुऊर्जेच्या माध्यमातून प्रक्रिया करून साठवणुकीची सोय. पीक विमा नाकारण्यात आलेल्या शेतकऱ्यांची पुन्हा होणार पडताळणी, कृषी मंत्र्यांचे आदेश, पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत बैठक. शेतकऱ्यांना महापुराचा फटका, पन्नास हजार लिटर दूध घरात, भाजीपाला कुजला. कोल्हापूर बाजार समितीच्या भाजी मार्केटमध्ये भाजीपाल्याची आवक घटली आहे. याचा दरावरही परिणाम होत असल्याचे दिसून आले आहे. दोन तालुक्यात सत्याहत्तर हजार सहाशे बेचाळीस शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ. गेल्या वर्षी दुष्काळामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई. पाचोरा तालुक्यात शेतकऱ्यांना सरसकट विमा. टोमॅटोची लाली झाली कमी, लसूण, शेवगा, कारले, गवार खातायत भाव. संततधार पावसाचा भाज्यांच्या दरावर परिणाम, भाजीपाल्याची आवक वाढली. आर्वी शहरात बोगस खतांची तब्बल नऊशे साठ पोती केली जप्त. खते अप्रमाणित असल्याचा अहवाल, दोनशे पेक्षा जास्त शेतकरी फसले. तूर पीक जळाले, उत्पादकांची हानी, हंगामाच्या प्रारंभीच फटका, शेतकरी लागलाय देशोधडीला. पीक नुकसानीची माहिती बहात्तर तासात द्या, कृषी विभागाचे शेतकऱ्यांना आवाहन. पीक विमा कंपनी विरुद्धच्या तक्रारींचा अहवाल सादर करा, जिल्हाधिकाऱ्यांचे निर्देश, पालकमंत्र्यांच्या निर्देशानंतर घेतली बैठक. मिरचीने आणले शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी, उत्पादन कमी तरी अपेक्षित भाव मिळेना, नुकसानग्रस्त शेतीचे पंचनामे करण्याची मागणी. पाच महिन्यांपासून तेवीस हजार शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत, गारपीटग्रस्तांना नुकसान भरपाई मिळेना.
केळी पीक विमा प्रस्ताव परत पडताळणीचे आदेश कशासाठी, शेतकरी संघटनेचा सवाल. केंद्राच्या धरसोड वृत्तीचा उत्पादकांना फटका. गतवर्षीच्या तुलनेत कांदा निर्यातीत तेरा टक्के घट. यंदा तीन हजार आठशे चौऱ्याहत्तर कोटींचे परकीय चलन. तीनशे एकर शेती वैनगंगेने केली गिळंकृत. शेतकरी होत आहेत भूमिहीन. प्रवाह येतोय गावाच्या दिशेने, प्रशासन बेफिकीरच. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.